नाशिकचे Chandrakant Gujare यांनी संघर्षमय जीवन जगत अनेकांना प्रेरणा दिली आहे. जन्मतच त्यांचा हाताचा पंजा मोठा होता आणि डॉक्टरांनी त्यासाठी उपचाराचा सल्ला दिला होता. मात्र परिस्थितीमुळे त्यांना या आजाराकडे दुर्लक्ष करावे लागले. वयाच्या अठराव्या वर्षीच वडिलांचे निधन झाल्याने घरची जबाबदारी चंद्रकांत यांच्या खांद्यावर आली. वडिलांचे चप्पल शिवण्याचे काम पुढे नेण्यासाठी त्यांनी सहावीतच शाळा सोडली. त्यांच्या हातामुळे दुसऱ्या कामाची संधी मिळाली नाही, तरी त्यांनी कष्टाच्या बळावर कुटुंबाचा संसार सुरू ठेवला. आज एकसष्टाव्या वर्षीही चंद्रकांत आपल्या वाढलेल्या हाताच्या सुजेच्या वेदना सहन करत चप्पल शिवण्याचे काम करतात. पंचवटीच्या करंजा भागात जागा नसल्याने ते नेहमी ठिकाण बदलतात. अतिक्रमण हटवणाऱ्यांशी संघर्ष करतात, पण कुटुंबासाठी अपार कष्ट घेतात. चंद्रकांत यांचे कुटुंबात एक मुलगा आणि तीन मुली आहेत. मुलगा शिक्षण घेत आहे, तर मुलींचे लग्नाचे स्वप्न त्यांनी उराशी बाळगले आहे. डॉक्टरांनी त्यांना हात कापण्याचा सल्ला दिला, पण त्यांनी वेदना सहन करत कुटुंबासाठी कष्ट सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. परिस्थिती कितीही कठीण असली तरी हात साथ देईल तोपर्यंत कुटुंबासाठी कष्ट करत राहणार, असे ते सांगतात. त्यांचा संघर्ष प्रत्येकासाठी प्रेरणादायक आहे.